नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मधील गणित विषयाचा अभ्यास करणार आहे. प्रकरण क्रमांक अकरा सांख्यिकी. मागील व्हिडिओमध्ये आपण सरासरी कशाला म्हणतात, गणितीय मध्य कशाला म्हणतात हा भाग अभ्यासलेला आहे. आपल्याला माहित आहे सरासरी काढत असताना दिलेल्या सर्व प्राप्तांकाची आपल्याला बेरीज करायची आहे आणि जी सांख्यिक सामुग्री आहे त्या सांख्यिक सामुग्रीच्या संख्येने आपल्याला भागायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सरासरी काढता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच अकरा पूर्णांक एक हा भाग अभ्यासणार आहोत. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. काही अडचणी असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स जरूर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, इयत्ता आठवी मधील तीस विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेली रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिली आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. बघा, या ठिकाणी आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यामध्ये पहिला जो स्तंभ आहे त्यामध्ये रोपांची संख्या म्हणजे प्राप्तांक, त्याला आपण एक्स I असं म्हटलेलं आहे. दुसऱ्या स्तंभामध्ये विद्यार्थी संख्या वारंवारता, त्याला आपण एफ आय असं म्हटलेलं आहे. आणि तिसरा जो स्तंभ आहे तो या दोघांचा गुणाकार करायचा आहे म्हणजे एफ आय गुणिले एक्स I. बघा, यामध्ये रोपांची संख्या एक आणि विद्यार्थी संख्या चार, याचा अर्थ असा की चार विद्यार्थ्यांनी एक रोपी लावली आणि दोघांचा जर गुणाकार केला आपण एफ आय गुणिले एक्स I म्हणजे चार गुणिले एक म्हणजे बरोबर मिळेल चार. दुसरं बघा, दोन रोप लावणाऱ्यांची संख्या आहे सहा, म्हणजे सहा विद्यार्थ्यांनी दोन रोपे लावली म्हणजे सहा गुणिले दोन, साइन दोन्ही बारा. तिसरं बघा, बारा विद्यार्थ्यांनी तीन तीन रोपं लावली म्हणून तीन गुणिला बारा किंवा बारा गुणिला तीन, बारा तिरी छत्तीस. आणि आठ विद्यार्थ्यांनी चार चार रोपे लावली म्हणजेच काही आठ गुणिला चार म्हणजे आठशे बत्तीस. आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा विद्यार्थी संख्या किती आहे आपल्याला याची बेरीज करायची. बघा, येथे आपल्याला तीस विद्यार्थी दाखवलेले आहेत. आपण पहिल्यांदा याची बेरीज करू. सहा अधिक चार दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि आठ वीस, वीसाची शून्य, हातचे उरले दोन, दोन आणि एक तीन. म्हणजेच या ठिकाणी आपण पहिल्यांदा एकक स्थानच्या अंकांची बेरीज केली आणि त्यानंतर ती बाकी उरली ती दशक स्थानच्या अंकामध्ये मिळून आपल्याला दोन अधिक एक तीन मिळाला. म्हणजे इथे विद्यार्थी संख्या तीस आहे. बघा, या ठिकाणी दिलेलीच आहे. त्यानंतर एफ आय गुणिले एक्स आहे.
यांची आपण बेरीज करू. सर्वप्रथम एकक स्थानच्या अंकांची बेरीज करू. चार अधिक दोन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि दोन चौदा, चौदाशे चार, चौदा एक, एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मध्य किंवा मध्यमान म्हणजे एक्स बारचा फॉर्म्युला आपण शिकलेला आहे. आपल्याला माहित आहे एक्स बार बरोबर सिग्मा एफ आय गुणिला एक्स आय आणि भागेला एन. या ठिकाणी या रिकाम्या जागेमध्ये सिग्मा एफ आय गुणिला एक्स आय आणि भागेला एन. त्यानंतर बरोबर या ठिकाणी sigma F I X I ची किंमत आपल्याला मिळाली आहे चौऱ्याऐंशी आणि एन म्हणजे काय, एकूण विद्यार्थी संख्या म्हणजे प्राप्तांकाची एकूण संख्या किती आहे तर ती दिली आहे आपल्याला तीस. आणि यांचा जर आपण भागाकार केला, बघा आपण या ठिकाणी भागाकार करून बघू, चौऱ्याऐंशी भागेला तीस. आता आपल्याला माहिती आहे तीस एक तीस आणि तीस दोन्ही साठ, म्हणजे इथे कितीचा भाग जाईल, साठचा भाग जाईल. खाली उळे इथे चार मधून शून्य जर काढले तर आपल्याला चार राहतील आणि आठ मधून सहा जर कमी केले आपण तर किती मिळेल आपल्याला दोन. भाग जात नाही म्हणून आपण काय करू, एक दशांश चिन्ह देऊ आणि पुन्हा भाग देऊन बघू. म्हणजे या ठिकाणी दोनशे चाळीस होतील आणि आता जो भाग मिळेल आपल्याला आठ कारण आठ तेरी चोवीस, दोनशे चाळीस आपण जर वजा केले यामधून बाकी शून्य मिळेल. म्हणजे या ठिकाणी बघा मध्य म्हणजे एक्स बार याची किंमत मिळेल आपल्याला दोन पूर्णांक आठ. म्हणजेच काय म्हणता येईल, प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य किती मिळेल, दोन पूर्णांक आठ आहे. म्हणजे ही झाली या उदाहरणाची सरासरी. उदाहरण क्रमांक दुसरे, एकलारा गावातील पंचवीस कुटुंबात मे महिन्यात वापरलेली वीज युनिटमध्ये खालील सारणी दिली आहे. सारणी पूर्ण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. या ठिकाणी आपल्याला एक वारंवारता सारणी दिलेली आहे. त्यामध्ये पहिल्या स्तंभामध्ये दिलेली आहे वीज वापर युनिटमध्ये, यालाच आपण प्राप्तांक म्हणजे एक्स आय असं म्हटलेलं आहे. दुसऱ्या स्तंभामध्ये कुटुंबांची संख्या म्हणजे वारंवारता, त्याला एफ आय म्हटलेलं आहे आणि एफ आय म्हणजे फ्रिक्वेन्सी. आणि शेवटचा जो स्तंभ आहे यामध्ये प्राप्तांक आणि फ्रिक्वेन्सी यांचा गुणाकार केलेला आहे म्हणजे एफ आय गुणिला एक्स आय. या ठिकाणी बघा तीस युनिट वापरणारी कुटुंबांची संख्या आहे सात. मग बघ काय करू आपण या ठिकाणी तीस गुणिला सात म्हणजे यांचा दोघांचा गुणाकार करू आणि आपल्याला माहित आहे तीस गुणिला सात यांचा जर गुणाकार केला तर या ठिकाणी सात तिरी एकवीस आणि एक शून्य ठेवून द्यायचं म्हणजे दोनशे दहा. त्यानंतर दोन कुटुंबांची संख्या अशी आहे की जे पंचेचाळीस युनिट वापरतात, म्हणून किती होईल पंचेचाळीस गुणिला दोन म्हणजे येईल नव्वद. आणि लिहिताना एकक स्थानाखाली एकक स्थानचा अंक लिहायचा, दशक स्थानाखाली दशक स्थानचा अंक लिहायचा. त्यानंतर आठ असे कुटुंब आहेत ज्यांनी साठ युनिटचा वापर केला, मग आपण आठ गुणिला सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस आणि यावर एक शून्य म्हणजे किती चारशे ऐंशी. त्यानंतर पाच कुटुंबांनी पंच्याहत्तर युनिटचा वापर केला आणि पंच्याहत्तर गुणिला पाच याचा गुणाकार करू आपण तीनशे पंच्याहत्तर. आणि तीन कुटुंबांनी नव्वद युनिटचा वापर केला म्हणजे नऊ तिरी सत्तावीस म्हणजे येतील दोनशे सत्तर. या ठिकाणी आपण sigma F I X I म्हणजे या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. एकक स्थानच्या अंकांची सर्वप्रथम बेरीज करू, म्हणजे इथे एकक स्थानमध्ये फक्त पाच आहे म्हणून आपण इथे पाच लिहू. त्यानंतर दशक स्थानच्या अंकांची बेरीज करू, एक अधिक नऊ म्हणजे दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि सात पंचवीस आणि पंचवीस आणि सात बत्तीस, बत्तीसशे दोन, आठशे उरले तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा आणि बारा आणि दोन चौदा. म्हणजे या ठिकाणी सर्वांची बेरीज येईल चौदाशे पंचवीस. आता यावरून आपल्याला या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहे. पंचेचाळीस युनिट वीज वापरणारी एकूण कुटुंबे किती? पंचेचाळीस युनिट वापरणारी कुटुंबे आहेत दोन, म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर येईल दोन. त्यानंतर दुसरं बघा, ज्या प्राप्तांकांची वारंवारता पाच आहे तो प्राप्तांक कोणता? प्राप्तांक आहे बघा या ठिकाणी पंच्याहत्तर. त्यानंतर एन बरोबर किती? एन म्हणजे काय? वारंवारता, एकूण कुटुंबांची संख्या. म्हणजे या ठिकाणी यांची सर्वांची जर आपल्याला बेरीज करायची आहे, बघा सात नऊ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि तीन पंचवीस. म्हणजे या ठिकाणी एन ची किंमत काढली आपण ती आहे एन बरोबर किती मिळेल आपल्याला? एन बरोबर पंचवीस. ही झाली आपली वारं वारंवारता. आणि sigma F I X I म्हणजेच आपल्याला प्राप्तांक आणि वारंवारतांचा गुणाकार करून त्यांची बेरीज करायची आहे. आणि ही बेरीज किती मिळणार आहे आपल्याला? ती मिळाली आहे आपल्याला sigma F I X I बरोबर आहे चौदाशे पंचवीस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर सिग्मा एफ आय गुणिला एक्स आय बरोबर चौदाशे पंचवीस. आणि यावरून मे महिन्यात प्रत्येक कुटुंबाने वापरलेल्या विजेचा मध्य आपल्याला काढायचा आहे. यासाठी आपण मध्य काढू. आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत यांची किंमत किती दिलेली आहे उदाहरणामध्ये एन बरोबर पंचवीस दिलेला आहे. त्यानंतर sigma F I X I याची किंमत दिलेली आहे चौदाशे पंचवीस आणि या ठिकाणी आपल्याला एन ची किंमत आलेली आहे पंचवीस, sigma F I X I याची किंमत आलेली आहे चौदाशे पंचवीस आणि आपल्याला मध्य म्हणजे या ठिकाणी मध्य किंवा मध्यमान त्याला म्हटलेलं आपण एक्स बार बरोबर फॉर्म्युला आहे sigma F I X I भागेला एन म्हणजे एकूण प्राप्तांकांची संख्या आणि म्हणजे या ठिकाणी sigma F I X I म्हणजे सर्व प्राप्तांकांची बेरीज भागेला प्राप्तांकांची संख्या आणि या ठिकाणी चौदाशे पंचवीस भागेला पंचवीस भागाकार करायचा आहे. या ठिकाणी आपण एक भागाकार करू. बघा चौदाशे पंचवीस भागेला पंचवीस. आता या ठिकाणी आपल्याला माहित आहे पंचवीस गुणिला पाच म्हणजे किती एकशे पंचवीस. यांची वजाबाकी करू. वजाबाकी केली दोन मधून पाच जाणार नाही तर या ठिकाणी आपण बारा मधून पाच काढू. बारा मधून पाच जर काढले आपण तर आपल्याला मिळेल सात आणि जो या ठिकाणी उसना घेतला होता बारा मुळे तो परत दिला आहे म्हणजे चार मधून आपल्याला तीन काढायचे आहे म्हणजे किती राहील एक आणि एक मधून एक गेला शून्य राहणार. त्यानंतर वरची जी पाच शिल्लक राहिली ते खाली घेऊ आणि पंचवीस गुणिला सात यांचा जर गुणाकार केला तर तो मिळेल आपल्याला एकशे पंच्याहत्तर, वजाबाकी केली शून्य मिळेल. म्हणजेच या ठिकाणी चौदाशे पंचवीस भागीला पंचवीस याचा उत्तर मिळते आपल्याला सत्तावन्न. म्हणून हे झालं मध्य. मध्य म्हणजे किती एक्स बार बरोबर आहे फिफ्टी सेवन सत्तावन्न.